त्याच्यात आता कॉन्डम असा शब्द ग्राम्य भाषेत ते म्हणतात की अगं तुला इतकी पोरं होत आहेत, तुझा नवरा पिशवी लावत नाही काय? तर आता पिशवी लावत नाही काय हे मी नंतर त्यांचं ट्रान्सलेशन केलं. पण हे करताना ओळ आपण जेव्हा मनातल्या मनात विचार करतो आणि आपण ती आपल्या भाषेत करून ती टाईप करतो, याच्यात महदंतर आहे.
हो हो.
कारण आपण ती वाक्य लिहिलं म्हणजे त्याची जबाबदारी अनुभवासहित आपण त्याच्यात ओततो. तो अनुवाद नसतो फक्त ना, त्याच्यात आपण पुष्कळ गोष्टी ओतलेल्या असतात. तर ते करताना एक एक माझी मध्यरात्रीनंतरची तास सरत होऊन पहाट होत होती. याचं कारण की मी माझ्या खूपशा न्यूनगंडांना आणि मला जे वाटत होतं की ही आपली लक्ष्मण रेखा आहे किंवा ती आपली लक्ष्मण रेखा आहे हे मला समाजानं सांगितलंय, तर त्या ओलांडायचा ज्या सलमाला मी पाहिलं सुद्धा नाही त्या सलमाच्या मदतीनं प्रयत्न केला आणि त्यातूनच धाडस मिळून व्यक्तिगत आयुष्यात सुद्धा शारीरिक न्यूनगंड आणि शारीरिक अनुभव या बाबतीतली चौकटसुद्धा मला ओलांडता आली.